परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थलेखणी.
वृक्षलागवड आणि संगोपन ही काळाची गरज आहे. आजच्या तरुण पिढीला यासाठी प्रेरणा मिळावी म्हणून करमाळा शहरातील चिवटे फॅमिली रेस्टॉरंटचे मालक आकाश चिवटे हे वाढदिवसानिमित्त होणारा वायफळ खर्च टाळून गेल्या 3 वर्षांपासून करमाळा तालुक्यातील धायखिंडी येथील देशी झाडांच्या रोपांचे वाटप करतात, असे आमचे संपादक अविनाश जोशी यांनी सांगितले. 3 वर्षांपूर्वी धायखिंडी गावच्या सरपंच अनिता बाळासाहेब मोटे यांच्या संकल्पनेतून धायखिंडी गावात लेकीचे झाड या संकल्पनेची सुरुवात करण्यात आली आहे. यानुसार या गावात मुलींच्या नावाने वृक्षारोपण करून त्याचे संवर्धन करण्यात येते. धायखिंडी गावच्या या विधायक उपक्रमाला करमाळा शहरातील राशीनपेठ तरुण सेवा मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि चिवटे फॅमिली रेस्टॉरंटचे आकाश चिवटे हे आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून कुठलाही वायफळ खर्च न करता देशी वाणाचे कडुलिंब, जांभूळ, वड, पिंपळ अशा निसर्गोपयोगी झाडांची मोठी रोपे स्वखर्चाने पुरवतात. यावर्षीही बुधवार दिनांक 12 जून रोजी असणाऱ्या वाढदिवसानिमित्त आकाश चिवटे यांनी धायखिंडी येथे 50 झाडे देऊन ग्रामस्थांच्या सहाय्याने वृक्षारोपण केले. यावेळी ग्रामस्थांनी आकाश यांचा सत्कार करून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. गेली 2 वर्षे आपण दिलेल्या झाडांची झालेली वाढ पाहून आकाश चिवटे यांनी समाधान व्यक्त करत धायखिंडी ग्रामस्थांचे आभार मानले. तसेच वाढदिवसानिमित्त श्रीराम प्रतिष्ठान संचलित अन्नपूर्णा योजनेतील लोकांना अन्नदान करण्यात आले. या उपक्रमाचे शहरातून व करमाळा तालुक्यातून कौतुक होत आहे.